बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा. मी तुम्हाला दररोज एका गावामध्ये, शहरामध्ये जाऊन आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या गावातले ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतोय. मी आता उमरगा शहरात आहे. माझ्या पाठीमागे इथं आता महायुतीचे उमेदवार आमदार ज्ञानराज चौगुले यांची इथं प्रचारसभा पार पडणार आहे. या सभेला आलेले लोक नेमकं काय म्हणतात बघूया, आपण थेट सभेमध्ये जाऊ. काय कार्यक्रम आहे?
विचार करून धनुष्यबाण आणि शेतकऱ्यांसाठी जी योजना असते, अनेक जी योजना आपल्या गावापर्यंत सांज्यापासून मांड्यापर्यंत योजना आपल्या या ठिकाणी गावाला आलेली आहे.
आज आमचा महायुतीचा लास्टचा दिवस असल्यामुळे मोटर रॅली होती. त्याच्यानंतर आता सभा आहे. युवा सेनेचे किरणभाई गायकवाडांची सभा आहे आज.
आजपर्यंत एवढा विकास कधीच झाला नाही,
मग वातावरण कसं आहे आता?
वातावरण तुमच्या डोळ्याच्या समोर आहे.
एवढा विकास झालेला आहे बांधवांनो. आणि 26 तारखेला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून
वातावरण तुम्हाला तुमच्या डोळ्याच्या समोर आहे.
काय होईल आता?
ज्ञानाजी चौगुले साहेब यांना आपण विजयी करावं.
जो जनतेचा कोल असेल तो आम्हाला मान्य आहे. आम्ही जनतेची काही दिशाभूल करत नाही ना जातीवाद करत नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे जनतेनं आम्हाला कोल दिल ते आम्ही केलेल्या कामावर त्यांना मत मागतोय.
या ठिकाणी आता महासंघाचे माजी अध्यक्ष श्री ज्ञानदेव
आम्ही कुठलेही जातीवाद करत नाही ना कुण्या जातीवर मतं मागत नाही. त्याच्यामुळे जे आम्ही केलेले काम आहेत सर्व धर्म समभाव या लोकांना आम्ही सोबत घेऊन 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन मतदान मागतोय.
यानंतर मी मनोज जाधव यांना अशी विनंती करतो की आपण आपले विचार मांडावे.
त्याच्यामुळे आम्हाला आत्मविश्वास आहे, आमचा विजयी नक्की 100%.
महाराष्ट्राचा जाणता राजा
कुठून आला तुम्ही? कुठून आले?
हिप्परगाराव.
राजा छत्रपती शिवाजी महाराज,
कसं आहे मग आता वातावरण?
वातावरण काय एक नंबर आहे.
तुम्हा आम्हा सगळ्यांचे
कुणाला?
ज्ञानराज चौगुले साहेबांना
बरं, का बरं?
हिंदूंचे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब
विकासाचे काम आहे तेवढे झालेत ना भरपूर.
काय केलेत काम?
ठाकरे, आनंद दिघे सर यांना मानाचा जय महाराज.
रस्त्याचे झाले आहेत, पानंद रस्त्याचे झाले आहेत, पाणी पुरवठा, लाईट, काही कुठलीही समस्या उमरगा लोहारा तालुक्यातली आता 99% ही सगळी झालेली आहे.
या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, मान्य
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव प्रशांत लक्ष्मण कोचापुरे.
प्राध्यापक रवींद्रजी गायकवाड सर,
मी राहणार महालिंगरायवाडी.
बरं का?
तसेच या उमरगा तालुक्याचे लोकप्रिय
बरं, काय कसं आहे वातावरण आता?
वातावरण साहेबांसाठी नंबर 1 आहे.
आमदार माननीय ज्ञानराजजी चौगुले सर,
पुण्या?
आमदार साहेबांसाठी, चौगुले सर, चौगुले सरसाठी
युवकांचे प्रेरणास्थान युवा नेते किरणजी
मग
निवडून येणार, 100% चौकार मारणार, 100% चौकार मारणार.
गायकवाड, या सर्वांना माझा मानाचा जय महाराज.
काय नाव आहे तुमचं?
या उमरगा नगरीतील
योगेश गायकवाड,
कुठून आले तुम्ही?
व
एकोंडेवरून.
बरं, मग कसं आहे वातावरण आता?
तालुक्यातील सर्व जनतेंना तो मानाचा जय महाराज.
एक नंबर आहे. आमदार साहेबांचा फिक्स चौकार आहे. कोणीही चौकार हे रोखू शकणार नाही, कारण की गेले 20-25 वर्ष झालं इथे शिवसेनेचं इतकं मोठं बीज रवलेलं आहे.
आज होत असलेल्या 240 उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस.
आमचे मराठवाड्याचे शब्दप्रभू रवींद्रजी गायकवाड सर त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून एक शिष्य म्हणून ज्ञानराजजी चौगुले साहेब त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून जाती जाती धर्मामध्ये कधीच आता 15 वर्ष झाले कधीही जाती धर्मामध्ये कुण्याही सांगावं, कुण्याही असं माणसाने की जाती धर्मामध्ये ह्यांनी काय भांडणे झाले, कुठं काय तंटा झाले,
बोलावं असं तरी नाही, कारण आमच्या भावकीला रात्रीच सगळ्याची काढून टाकलेली आहे, त्याच्यामुळे बोला दोन्ही का बोलावं असं नाही. खूप जण बोलत होते बोलावं बोलावं म्हणून, पण या लोकांनी बोलासारखं काही ठेवलंच नाही. आता हे आपल्यापासूनच आहे, आपले थोडे चुकून गेलेले आहेत. त्या रवी सरांनी आम्हाला ज्यावेळेस किशोर सुधार
आता काय होईल आता?
आता फिक्स 101% चौकार होणार.
होतो त्यावेळेस आम्हाला राजकारणामध्ये आणले, त्यांच्याकडून आम्ही धडे शिकलो
कोण मारणार आहे चौकार?
ज्ञानराजजी चौगुले साहेब मारणार, 101% फिक्स चौकार मारणार.
राजकारणाचे. ज्यांना राजकारणामध्ये होता,
काय नाव आहे तुमचं?
शरद पवार.
अहो बोला तुम्ही, बोलण्याबरोबर तुम्हाला बहुमत नाही, मुद्दे तर तुम्ही मांडा, ते समोरच्या माणसाला
बरं, काय कसं वाटतंय आता? आता थोडा वेळ राहिला प्रचाराला.
प्रचाराला थोडा वेळ जरी असला तर चौगुले सरची हे ज्या दिवशी फॉर्म भरायला गेलो त्या दिवशीच विजय झालेला आहे.
कसं काहीतरी वाटत. आज आपल्या उमरगा लोहारा तालुक्याचा जो 12.5 वर्षामध्ये विकास झाला होता तो 2.5 वर्षात झाला, तो केवळ या लोकांच्या दुर्लक्षित आहे.
त्याच्यामुळं तालुक्यामध्ये कुठल्याही लोकांनी विश्वास ठेवून पुढले माणसं काय तुम्हाला भोकांड माणसं आहेत ते त्याच्यामुळं काय आवश्यकता नाही.
अहो तुम्ही आज रोजी म्हणता निष्ठावान निष्ठावान निष्ठावान, आणि आम्हाला म्हणता गद्दार गद्दार गद्दार. कुठे गेली तुमची निष्ठा?
चौगुले सरची 100% तालुक्यात त्यांची
कुठे तुमचं निष्ठावान?
यावेळेस आज रोजी होत असलेल्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या निष्ठावान शिवसैनिकाला तुम्ही साधं तिकीट देऊ शकला नाही आणि तुम्ही आम्हाला स्वतःला निष्ठावंत
दरवर्षीप्रमाणे जर मागच्या टर्मापेक्षा ह्या वर्षाने एक मतानं का त्या आघाडीने चौगुले सर लीडवर निवडून येणार आणि धनुष्यबाण हे उमरगा तालुक्यात परत शिवसेनेचा भगवा फडकवणार.
इकडे या.
शिवसेनेचं
बरं, कुठं आता काय कार्यक्रम आता इथं?
तुमच्याबरोबर निष्ठावंत जे कोणी राहिले होते त्यांना घेऊन तिकीट कमीत कमी शिवसैनिकांना टीका करत नाही, कारण ते आलेले जे शिवसैनिक त्यांना
ज्ञानराज चौगुलेची विजयी सभा आज आणि 23 तारखेला होणार. 2 दिवस विजयी सभा होईल शिवाजी चौकात.
कसं काय?
माहित होतं, त्यांच्या जागा माहित नाही, त्या लोकांना तुम्ही तिकीट दिला आणि स्वतः निष्ठावंत म्हणून देताय.
कारण आम्हाला एवढी गॅरंटी आहे विकास कामामुळं की दोनदा विजयी सभा होईल. आजची हे विजयी सभाचा आणि 23 तारखेची विजयी सभा झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं ठामपणानं मी सांगतो.
अशा आलेल्या कार्यकर्त्याला किंवा त्यांनी अजून त्याच्या शिवसेनेमध्ये प्रवेश पण नाही, त्याचं नाव सुद्धा कोणाला माहिती नाही.
अहो, ह्या शिवाजी चौकात मी 40 वर्षाचा, कधी असं उजेड पडत नव्हतं.
अशा माणसाला तुम्ही जर तिकीट देऊन आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभा करताय, काय त्याचं फायदा काय?
हाय मस्त आम्ही बघायला सोलापूरला गेल्यावर वाटत होतं आम्हाला आपल्या उमरग्यात कधी होईल.
आणि उगाच आमच्या आम्हाला गद्दार म्हणून आमच्यावर टीका करायचं.
आज हे हायमस्ट नुसतं खडी केल्यावर वाटत होता कधी प्रकाश पडेल.
तुमची राजकीय पिढी या माणसाने तुम्हाला नावाला त्या शिवसेनेसाठी तालुक्यामध्ये थोडीशी लाज बाळगावी.
ज्यावेळेस प्रकाश पडला मला वाटत होतं मी इथं एखादा माझ्या कॉम्प्लेक्स समोर बल्ब लाव, पण ह्या हायमस्ट मुळे माझं कॉम्प्लेक्स उजेड झालेला आहे. आणि माझं शेत आहे कोरेगाव रोडला. मी म्हणत होतो माझ्या तर आयुष्यात मी उजेड बघू शकत नाही त्या कोरेगाव रोडला.
बाकी तुमचं
माझ्या पोरं काय बघितलं तर बघील वाटत होतं, पण माझे स्वप्न जे पुढचे होते ते आताच ज्ञानराज चौगुलेने माझे स्वप्न पूर्ण केले.
जे आता बोलायचं बाकी त्यांच्या बोलून घेतली. येत्या 20 तारखेला मी आपल्या सर्वांना विनंती करणार की आपला उमरगा शहराचा
आता काय होईल आता?
ज्ञानराज चौगुले आणि काय होणार आहे?
उमरगा तालुक्याचा विकास हा आपला पूर्ण उमरगा जर बघायचा तर या येणाऱ्या 20 तारखेला ज्ञानराज चौगुले साहेबांचं एक नंबरचं बटन धनुष्यबाणासमोर एक नंबरचं बटन दाबून ज्ञानराज चौगुले साहेबांना भरघोस मताने विजयी करावं एवढे विनंती करतो.
कोरेगाव रोडला उजेड असं टाचणी पडलं तर सापड, हायवे तर बघितला का नाही? हायवे अहो हे शिवाय चौकात 40 वर्ष आम्ही रोड बघितला, असं खड्डे होते. आपले साहेब सांगतात बघा, खासदार साहेब, हॅलो खासदार साहेब सांगतात का नाही, कमळाबाई कमळाबाई म्हणलं. अहो इथं ज्ञानराज चौगुले झाल्यावर असं झालंय, इमान उतरायची पाळी आल्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
फक्त एक मार्केट असल्यामुळे इमान उतरता येत नाही इथं, तेच प्रॉब्लेम आहे.
वर बांधा घ्या का कुठं तरी?
धन्यवाद.
हा हेलिपॅड बांधायला काय आणि पण इथं लय मार्केट म्हणजे रस्ता नसल्यामुळे हे झालं हो, नाही तर इथं हेलिपॅड करायची गरज नाही, डायरेक्ट उतरले, इमान उतरले असते.
उद्याचे निशाण फक्त धनुष्यबाण. यानंतर मी उमरगा तालुक्याचे दोन पैठणी
होय.
मी ह्या आमदाराला मानतो साहेब.
तुमच्या मुलावरून दाणे घेणारा सुवर्णमध्ये करणारा तो
सगळ्यात पहिल्या विधानसभेमध्ये मराठ्याचा मुद्दा मांडला आमच्या चौगुले साहेबांना.
मावळी गोपगोपिकांच्या नांगरपणावर राज्य करणारा तो भोसले
हो, विषय नंबर 1, मी बेडग्याचा रहिवासी आहे.
मानाचा मुजरा करतो.
नाव?
श्रीकांत चंद्रकांत माने.
घराघरातून ऐकून आल्या माझ्या माता भगिनी
हो, सभा मंडप दिले नानराज चौगुले साहेबांना आमच्या बेडग्याला. हा, 5 लाखाचा निधी आणून दिला त्याला.
युवा पिढी तुम्हा तमाम मतदार माझ्या मनाचा जय महाराष्ट्र करतो.
तर तुम्हाला सांगतो, लाईटीचे पूर्ण प्रश्न होते, लाईटीचे प्रश्न पूर्ण निकामी लावले, पाण्याच्या टाक्या बसविले.
त्या महाराष्ट्रामध्ये 80% समाजकारण आणि
हा,
अजून काय काय केलंय?
20% राजकारण हा वंदा नावाच्या सैनिकांना घडवला
आणि बरेच काही केले, पण आम्ही बारीक आहोत याच.
आता काय होईल आता मग?
ते
हा,
आता
वंदनीय बाळासाहेब
वनवे बाण मारायचं उगा.
हा.
हा,
होय.
मंडळी
आवाजच नाही.
100% बाणच येणार. रवी सर.
आवाज!
या जगज्योती महात्मा
बोला बोला बोला.
विरोधातलं जे उमेदवार आहे त्यांनी आतापर्यंत शिवसेनेचे कधी सभासद नव्हता.
राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊंना नाराबाई लाभा उमरगा
15 वर्षापासून तो कुठल्या पक्षाचा त्यालाच माहीत नाही.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व स्मृतींना विनम्र असं अभिवादन करतो.
आणि इथं येऊन निष्ठावान निष्ठावान जे म्हणाले, तर निष्ठावान म्हणजे काय आहे हे सगळं तुम्ही दिसत आहे तुम्हाला निष्ठावानचं.
आणि होऊ घातलेल्या लोकसभे विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही आम्ही सगळेजण इथं एकत्रित झालो.
आणि आयतं उमेदवार भेटलेला आहे त्यांना आणि निष्ठावनला डावलून हे आयतं उमेदवार दिलेला आहे आणि ते उमेदवार नौका असल्यामुळं जनतेचा काही विकास होणार नाही.
हा लोकशाहीचा उत्सव आहे. लोकशाहीचा उत्सव साजरा करत असताना
साहेब बोलतील की,
बोला की,
वैचारिक लढा दिला पाहिजे,
साहेब बोलतील की,
बोला तुम्ही बोला.
एवढं एक महत्वाचं गोष्ट आपण लक्षात
बोला काय बोलले.
कशाला आला इथं? काय कार्यक्रम आहे?
ठेवली पाहिजे. पण आज
सभेला आलोय,
कोणाची सभा आहे?
होताना दिसत नाही.
आमच्या रवी सरांची सभा आहे.
उमरगा तालुक्याचं, लोहारा तालुक्यातलं
बर, आता कसं आहे वातावरण, कसं आहे आता?
वातावरण वनवे आहे, बाण आहे,
पहिल्या या महाराष्ट्राच्या
बरं, कुठून आला तुम्ही?
उमरग्यातलं आहे.
राजकारण एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन
बरं, काय कारण आहे?
हा,
काय कारण आहे?
राजकारण होत आहे की या समोरच्या विरोधकांना बोलावं काय
लोक नाराज आहेत म्हणतात लोक.
लोक नाराज आहेत,
ते सुद्धा कळत नाही,
म्हणते तो
नाराजीचे कारण भरपूर आहेत.
अशी माझी तुम्हा सर्वांना
काय असेल सांगा बरं.
नाही ते आम्हाला माहित नाही, ते नाराज असलेल्यांनाच माहित नाराजीचे कारण काय आहेत नेमके.
विनंती आहे. ऐका
बर, मग आता
आम्ही सॅटिस्फाय आहे.
कारण त्यांच्याकडे लोकसभेला उमेदवार होता,
भरपूर विकासाचे कामं झाले उमरग्यात, भरघोस निधी आलाय, ह्याच्या पुढे पण येत राहील.
त्यांनी उमेदवारी ओमराजेला दिली
100% विजयाची खात्री आहे.
इतिहासात कधी झालं नाही.
आणि
काय म्हणता?
मी प्रॉपर गुंजोटी गावातील रहिवासी आहे.
ओमराजे या भागात निवडून आले. या जिल्ह्याचं
आमच्या गावात संतोष दिनकर जाधव.
काय नाव तुमचं? बर,
आमच्या गावात जो नदीच्या पुलाचा विषय होता तो मागच्या 70-80 वर्षापासून पुलाचा, जर पाऊस मोठा आला तर इकडला बाहेर पेठेतील लोक बाहेर पेठेत आणि गावातील लोक गावात होते.
पण 5 वर्षाच्या कालखंडामध्ये या उमरगा आणि लोहारा तालुक्याला एक रुपयाचा तर निधी दिला, एवढं त्या पक्षानं आजपर्यंत कुठल्या कालखंडाने ऐकलं नाही.
पण साहेबांनी 3.5 कोटीचा निधी देऊन तो पूल मंजूर करून घेतला.
पण याच तालुक्याचा तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातला एक आमदार माणूस, श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयाला प्रयोगशाळा संचालक म्हणून काम
हा विकासाचं राजकारण आहे. राजकारण विकासाचं केलं पाहिजे, जातीचं राजकारण केलं नाही पाहिजे. साहेबांनी 15 वर्षात कधीच जातीचं राजकारण केलं नाही, सर्वधर्म समभावाचं राजकारण केलेलं आहे आणि त्याच जोरावर साहेब भरघोस मताने निवडून येतील.
होय, कुठून आला?
करणारा माणूस
औराद, औराद गुंजोटी, औराद गुंजोटी, औराद, औराद म्हणून 3 किलोमीटरवर गाव आहे.
2000 कोटीचा निधी उमरगा लोहारा तालुक्याला आणला आणि तेवढा निधी आणत
कसं आहे मग वातावरण तुमच्या गावात?
वातावरण वनवेच आहे.
असताना
विरोधक शिल्लक नाही, पाम्पलेट वाटायला माणूस नाही, त्यांच्याकडे बूथवर बसायला सुद्धा माणूस नाही.
लोकसंख्येच्या प्रमाणात नुसतं माप उमरगा
हा,
चौगुले साहेब 100% येणार, मोठ्या लीडने येणार.
तालुक्याला दिलं. किती टाकून त्या माणसाच्या अंगात.
माझं 4000 लोकसंख्येचं गाव आहे.
आणि हे काय सांगत सुटले माहित आहे का?
4000 लोकसंख्येच्या गावच्या ठिकाणी 13 कोटी निधी आलाय या 2 वर्षात मागच्या.
इमानदारीनं सांगतो, ह्याची समिती झालेली आहे, त्यांनी कागदपत्र पुराव्यानिशी सांगतो.
त्यामुळे चौगुले साहेबाचा चौकार हे फिक्सच आहे.
होय.
आता यांनी सांगितलंय,
101% चौकार फिक्स आहे, कारण की त्यांनी विकासच एवढा केला ह्या 2.5 वर्षामध्ये.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना
मी जन्मल्यापासून तर हिच्या पहिलं बी आमचे वडीलधारी सहित सांगतात, ह्या 2.5 वर्षात जेवढा विकास झाला आहे तेवढा आम्ही विकासच पाहिला नाही.
गुजरात परंतु वाढली, त्यांच्या मागे चतुर्भुज ही काळजी करायची.
भलं तिथं खेडा असेल, शहर असेल, गल्लोगल्ली रस्त्याचं काम असेल, गटरीचं काम असेल, नळाचं असेल, भलं विद्युत डीपीचं काम असेल, शेतकऱ्यांच्या रस्त्याचं असेल, सर्व काम असे झाल्यात असं म्हणत नाही, पर ह्यांच्या एवढे काम ह्या 2.5 वर्षात एवढा निधी आणून इतकं लोहारा आणि उमरगा तालुका इतकं सुजलाम सुफलाम केल्यात.
7 लोक निधी सांगितलेली आहे. पण माणूस असे कधीही कुठेही लोकशाही जात नाही. एक सांगतो, एका घरातला करता माणूस जर काही चुकत असेल, त्याला निर्णय घेता येत नसतील, तर त्या घरातल्या एखाद्या विवेक शहाण्या माणसांना निर्णय घ्यावे लागतात. म्हणून 1975 50 आमदार चांगला निर्णय घेतला आणि महाराष्ट्राला देण्याचं काम केलं.
कोणीही विरोधकाकडे बोलाय मुद्दा नाही, उगं उठायचं गद्दार म्हणायचं. अरे तुम्ही काम काय करणार आहे हे सांगा ना आधी.
ती गद्दारी झाली. और 2.5
आता काय होईल आता?
आता 101% नाही, 101%चे पुढे चौकार हे फिक्स आहे चौगुले साहेब.
वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्राच्या वरच्या बाजूचा दार बंद ठेवून नारा करणारा हा मजबूत भले बाळासाहेबांचा पुतळा आहे,
काय कार्यक्रम, काय कार्यक्रम आहे इथं?
कशाचा आहे?
पण बाळासाहेबांनी ते
सभा आहे आजची
कोणाची?
सांगितलेलं नव्हतं.
आमदार साहेबांची.
बरं, मग कसं आहे वातावरण?
बाळासाहेबांनी फक्त आणि फक्त समाजकारणच करा म्हणून सांगितलं, पण समाजकारणाच्या या माणसानं सावळा गोंधळ घातला आणि त्या माणसाला सामाजिक सैनिकांना पटलं म्हणून आम्ही
वातावरण आमचं एकदम चांगलं आहे. मी मागे बी तुमच्या न्यूजवर बोललो, एकदम व्यवस्थित आहे. आम्ही रात्र दिवस आम्ही फिरून कामं करलो. आम्हाला या बारीच लाल दिवा आणायचाच आहे.
बर,
हा, या बारीच काही उद्या लाल दिवा उमरगा तालुक्यात आणायचा आहे.
त्याच्यानंतर तो दुसरी गोष्ट, त्याला म्हणलेल्या
होय.
हा.
सभेतली 2024च्या लोकसभेला सरांना तिकीट मिळावं म्हणून प्रयत्न केला.
बघा, उमरगा शहरामध्ये इथं महायुतीचे उमेदवार आमदार ज्ञानराज चौगुले यांची इथं प्रचार सभा आता संपली, म्हणजे थोड्याच वेळामध्ये संपणार आहे. काही तास उरलेले आहेत.
हे तुम्हाला पटतंय?
त्यापूर्वी त्यांनी आता इथं रॅली काढलेली आहे शहरामध्ये आणि रॅलीत आलेले जे लोक आहेत ते काय म्हणाले, मी तुम्हाला या रॅलीतल्या लोकांचा ग्राउंड रिपोर्ट दाखवलाय, त्यांच्या प्रतिक्रिया दाखवल्या आहेत.
शक्यच नाही हो. अहो, दोन्ही सरांना तिकीट दिलं नाही म्हणून आम्ही मातोश्री सोडली, हे सुद्धा त्या माणसाने लक्षात ठेवावं.
विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे.
आणि जर त्याला वाटत असेल तर आम्ही गद्दारी केला तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुझी उतरण आता उतरायला चालू झाली आहे.
या चॅनलची वर 3 कोटी 10 लाख आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, उमरगा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
येणाऱ्या.
चार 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 चौकार आहे, चौकार.